238 निलंगा विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा निरीक्षक श्री सुरेश हावळे साहेब यांच्या प्रमुख विशेष उपस्थितीमध्ये सुसंवाद बैठक संपन्न झाली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष, कर्मयोगी लोकनेते स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ, निलंगा, देवणी तालुक्यातील 2025मध्ये होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार, बूथ प्रमुख, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी निवडणूक रणनीती, संघटन, सुसंवाद आढावा बैठक व स्नेहभोजनाचे आयोजन महाराष्ट्र कॉलेज ऑफ फार्मसी, निलंगा येथील सभागृहात खूप मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आले होते. निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, बूथ प्रमुख या सर्वांनी आपले सविस्तर मत विधानसभा पक्षनिरीक्षक यांच्या समोर मांडले. यावेळी निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या सुसंवाद आढावा व स्नेहभोजन बैठकीस काँग्रेस कमिटीचे आजी माजी पदाधिकारी, सर्व फंड्रल काँग्रेस सेलचे तालुकाध्यक्ष, पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, आजी माजी नगरसेवक, काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुसंवाद व आढावा बैठकीचे आयोजन जिल्हा दूध महासंघाचे चेअरमन प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते बंडाप्पा काळगे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भगवानराव पाटील विजयनगरकर, सेवानिवृत्त अधिकारी व्यंकटराव शिंदे, अनिल अग्रवाल, नगरसेवक सुधीर लखनगावे, माजी पंचायत समिती सभापती हल्लाप्पा कोकणे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती राम गायकवाड, प्राध्यापक सुरेंद्र धुमाळ, माजी नगराध्यक्ष मोहम्मद खा पठाण, माजी नगरसेवक अशोकप्पा शेटकार, काँग्रेस अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष लाला पटेल, अर्जुन जाधव, देविदास पतंगे, भरत बियाणी, सोनाजीराव कदम, सरपंच रमेश मोगरगे, चेअरमन दिनकर निटुरे, रवी पंडितराव भदरगे, वंशपायन जागले आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.